महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी स्तरीय उत्कृष्ट पुरस्कार जाहीर. अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका, प्रवेशिका यांच्यासाठी आली आहे गुड न्यूज. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी स्तरीवर उत्कृष्ट पुरस्कार जाहीर. जिल्ह्यात 26 कर्मचाऱ्यांची निवड. जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागांतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी स्तरावर उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना 2024-25 या जिल्हा परिषदच्या आदर्श पुरस्काराची घोषणा प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी केली आहे. जिल्हा परिषदच्या महिला व बालविकास विभागांतर्गत 8 प्रकल्प कार्यरत असून प्रकल्पात कार्यरत असलेल्या प्रवेशिका, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना प्रतिवर्षी अंगणवाडी स्तरावर केलेल्या उत्कृष्ट कामासाठी पुरस्कार व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येते. यामध्ये जिल्ह्यामध्ये 2 प्रवेशिका, प्रत्येक प्रकल्पातून 1 अंगणवाडी सेविका, 1 मिनी अंगणवाडी सेविका, 1 मदतनीस मिळून 26 कर्मचाऱ्यांचे जिल्हास्तरीय आदर्श पुरस्कारासाठी निवड करण्यात येते. यासाठी प्रकल्प स्तरावर गुणांकाद्वारे आदर्श कर्मचाऱ्यांची निवड केली जाते. 2024-25 या वित्त वर्षामध्ये प्रकल्प स्तरावर 1 मिळून एकूण 8 अंगणवाडी सेविका, 8 मिनी अंगणवाडी सेविका, 8 अंगणवाडी मदतनीस, जिल्ह्यातून 2 प्रवेशिका मिळून एकूण 26 कर्मचाऱ्यांची निवड करण्यात आली. निवड करताना 2023-24 या वित्त वर्षात केलेल्या कामांचे मूल्यमापन करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी खेबुडकर उपस्थित, कार्यकारी अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी सोमनाथ रसाळ उपस्थित होते. धन्यवाद.